हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मी कल्याणी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे ना मी थोडंसं घरातलं आवरून घेणार होते, कारण अमावस्या येते, दीप अमावस्या, तर घरातली थोडी स्वच्छता करू म्हटलं. तर जाळं वगैरे तर घरामध्ये नव्हतं, तर छोटे मोठं गेट वगैरे पुसून घेऊ म्हटलं, असं काही छोटे मोठे कामं करून घेऊ. त्यासाठी मी इथं माझा दुपारी बारानंतरचा तुमच्यासमोर रोटेशन करणार आहे. तर सकाळी सगळंच स्वयंपाक वगैरे सगळं झालं होतं माझं, नाश्ता वगैरे टिफिन वगैरे, आणि थो थोडा वेळ होता, तर चला म्हटलं आता आपण आवरून घेऊ. तर इथं मी आवरायला सुरुवात केली आणि दर अमावस्येला असं मी आवरत असते. शनिवारी पण जसं वेळ भेटेल तसं आवरत असते. त्याच्यामुळे घरामध्ये तर काही एवढी घाण नसते, पण जे आहे ते आपलं आवरत आवरत असते. आणि इथं मी टी व्ही वगैरे सगळं साफ करून घेतलं आणि त्यानंतर तसं तर एवढी काही घाण नव्हतीच, त्याच्यामुळे मला काही जास्त साफ करावं लागणार. त्याच्यानंतर मला फॅन साफ करायचा होता, तर फॅन साफ करण्यासाठी मी इथं स्टू खुर्चीवर उभे राहिले होते. तर इथं फॅन पुसून घेतला. तर मी काय करते, जे फॅन पुसायचं जाळे वगैरे काढायचं त्याच्याने पुसत, कारण त्याच्याने सगळी घाण मग खाली पडते आणि परत मग खालचं पण आवरत बसावं लागतं. त्यापेक्षा मग एक कपडा घ्यायचा आणि त्याच्यानेच सगळं छान साफ करून घ्यायचं. म्हणजे तसं एवढं फॅन खराब नव्हताच, तर मी इथं कपड्यांनीच छान साफ करून घेते. त्याच्याने काय होतं, खाली अजिबात घाण पडत नाही आणि तो कपड्याला आपल्याला वॉश पण करता येतो किंवा मग नंतर आपण फेकून पण देऊ शकतो. असा साधा सिंपल कपडा घ्यायचा. आणि त्यानंतर इथं फॅन वगैरे पुसून झाला, मग नंतर बाकीचं सगळं आवरायला घेतलं. आणि फॅन पुसायला मला दहा पा दहा पाच दहा मिनटंच लागले, पण हाताला कळ लागली होती, तर मग उतरून घेतलं मी खाली फॅन पुसून झाल्यानंतर. आणि त्यानंतर मग खुर्ची वगैरे पण ही क्लीन करून घेतली आणि त्यानंतर सगळं घर मी झाडून घेतलं. तर सगळं घ सगळं घर वही मी इथं झाडून घेतलं. त्यानंतर मग मला दुपारचं इथं स्वयंपाक करायचा होता, भाजी पोळीच करायची होती. तर मी गरम गरम दुपारी पोळी भाजी करत असते, सकाळीच काही करून नाही ठेवत, म्हणजे गरम गरम खाता येतं. तर इथं पोळ्या करायला घेतल्या आणि त्यानंतर भाजी पण बनवायची होती आणि अंशिका पण उठलेली होती. खूप सारे कामं होते, तर चला म्हटलं पटापट पटापट आवरून घेऊ. इथं मग पोळ्या करायला घेतल्या.
तर अंशिका पण झोपेतून उठलेली होती. त्यानंतर मग तिला पण आंघोळ करा घालायची होती मला, तर त्यासाठी मग इथं मी पाणी क ठेवून घेतलं. बघा ते कशी चाललं आहे तिचं. तर इथं मी तिच्यासाठी पाणी ठेवून घेतलं आणि पोळ्या झाल्यानंतर किचन पण साफ करून घेतला आणि त्यानंतर तिला आंघोळ करायला घेतलं मी. तिची आंघोळ वगैरे करून झाली होती. त्यानंतर मी इथं तिला चिकू आणि ॲपल शेक बनवणार होते, तर तो बनवून घेतला. आणि ह्या टायमिंगला मी तिला रोज देत असते एक तरी ॲपल आणि किंवा एक तरी फ्रूट देत असते. तर त्याचा मस्त इथं शेक करून घेतला. आणि बघा ती बसली होती मस्त खुर्चीवर, तिची आंघोळ वगैरे झाली होती मस्त अशी फ्रेश होऊन तिला मी डोक्यानं आंघोळ घातली होती. त्यानंतर तिला इथं ज्यूस प्यायचा होता. ती बोलली आई माझ्याजवळच बस. मग तिला ज्यूस वगैरे पाजला. त्यानंतर मग म्हटलं बेडरूमची मला फरशी पुसायची होती, तर ती फरशी पुसून घेतली आणि बाकीची पण पुसून घेतली घराची. आणि त्यानंतर मग तिला म्हटलं हॉलमध्ये तू आजीसोबत खेळत बस, तर खेळत होती ती.
झुकझुक गाडी दाखव, केवढी मोठी केली दाखव. इके आण माझ्याकडे, आणते का? आण. वाव, किती सुंदर केलंय तू. Cute doll, wow baby. परत कर. आले देवा, पदूनच गेलं. अच्छा, परत परत करते का? करा. हम्म. परत करणार आहे का तू? कर. वाव, किती हुशार आहे माझं बाळ. छान आहे, खूप सुंदर आहे राणी. हा.
तर तिच्यासोबत थोडं खेळून झालं. त्यानंतर मग भाजी करायला मी थोड्या बसले होते आणि ती पण खेळत होती. तर त्यानंतर भाजी करायला घेतला. तर इथं मी नाच्या वांगे बटाट्याची भाजी करणार होते. तर फ्रीजमध्ये ना हा गवती चहा पडलेला होता, तर तो मला आईंना निवडायला द्यायचा होता. तर मग त्यांना म्हटलं तुम्ही निवडून ठेवा, म्हणजे का चिरून ठेवा बारीक बारीक, म्हणजे जेणेकरून आपल्याला चहामध्ये टाकता येतो.
त्यानंतर मग मी भाजी करायला घेतली. वांग बटाट्याची मस्त अशी भाजी करणार होती. त्यानंतर मस्त इथं मी वांग बटाट्याची भाजी करायला घेतली होती. कुकरमध्येच करणार होते आणि इन्स्टंट पण होते. कांदा, टोमॅटो, लसूण हे सगळं टाकून घेतलं, लाल तिखट वगैरे, आणि त्यानंतर मग वांगे आणि बटाटे टाकून घेतले. दोघींसाठीच करायचे होते, त्याच्यामुळे थोडीच करणार होते, कारण उगाच मग पडून राहतं आणि वाया जातं. आणि त्यानंतर मग भाजी इथं झाली होती. तर इथे कुठे काय लावू आता त्याला मी? कोणती क्रीम लावू? नेवियाची क्रीम. चल चल चला. तर भाजी इथं रेडी झाली होती मस्तपैकी. चला म्हटलं आता भा जेवण करून घेऊ. त्यानंतर मस्त इथं जेवायला घेतलं, पोळी भाजी आणि थोडी काकडी होती तर ती चिरून घेतली. नंतर मस्त असं जेवण झालं आणि अंशिका पण इथं मध्ये मध्ये करत होती. आणि अंशिकासाठी मुगाच्या डाळीची स्मूथ अशी खिचडी केली होती, तर तिला पण जेव घातलं. आणि त्यानंतर मग जवळजवळ साडेतीन वाजत आले होते, तिचं जेवण झालं. आणि त्यानंतर मग मला तिच्यासाठी आज काहीतरी खाऊ बनवायचा होता, तर तो बनवायला घेतला. त्याच्या आधी सगळं किचन वगैरे साफ करून घेतला. तुम्ही तर बघा मस्त असं किचन वगैरे साफ केला. तर इथं मी तिच्यासाठी ना चॉक ड्रायफ्रूट चॉकलेट बनवणार होते, तर त्याचीच मी इथं तयारी करून घेतली होती. सो असा माझा सगळा आजचा डे होता. बारा ते माझं चारचं Routine कसं वाटलं ते सांगा. आणि त्यानंतर मग मस्त चार साडेचार वाजत आले होते, तर चला म्हटलं थोडासा चहा घेऊ, तर चहा घेतला. आणि मस्त असं चहा घेतल्यानंतर मग मला तिला पण झोपवायचं होतं. चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अजिबात तोपर्यंत बाय बाय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत असेच खात राहा, खुश राहा, मस्त राहा. Bye bye.